Headlines brought to you by Chitale Bandhu.
महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. मनसेशी युती करणार का या प्रश्नावर उद्धव ठाकरेंचं मोठं वक्तव्य. आता संदेश नाही, थेट बातमी देणार असल्याचं वक्तव्य. संभाव्य युतीचा प्रस्ताव उद्धव ठाकरेंनी पाठवावा, मग त्यावर raj thackeray निर्णय घेतील. मनसेचे संदीप देशपांडे यांचं मोठं वक्तव्य. जीभ पोळली ताकही फुंकून पिणार असल्याचं केलं स्पष्ट. महाराष्ट्रात ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे. राज ठाकरेंसोबतच्या बैठकीत मनसे केंद्रीय समितीतील पदाधिकाऱ्यांचं मत. दोन भावातल्या फुटीमुळे कंगना राणावत, किरीट सोमय्या यांसारख्या परप्रांतीयांची दादागिरी वाढली अशी ही भावना. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चांवर योग्य वेळी बोलेन, फडणवीसांनी केलं स्पष्ट. तर Eknath शिंदेंनी पत्रकारांच्या प्रश्नाला दिली बगल. मशाल आणि इंजिनाच्या प्रमुखांनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा अधिकार. ठाकरे बंधूंच्या युतीवर अजित पवारांची प्रतिक्रिया. तर ठाकरे बंधूंनी मविआत येणार का बघायला हवं, सुप्रिया सुळेंचं विधान. राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येण्याबद्दल सध्या तरी कुठलाही प्रस्ताव नाही, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची माहिती. तर अजित आणि शरद पवारांमधील भेटीमध्ये गुप्त अजेंडा नसल्याचाही दावा. लाडक्या बहिणींसाठी निधी जमवताना सरकारची दमछाक. मे महिन्याचा हप्ता देण्यासाठी सामाजिक न्यायाचा निधी पुन्हा वळवला. पंतप्रधान मोदींच्या हस्ते जगातील सर्वात उंच चिनाब रेल्वे पुलाचं उद्घाटन. पहलगाम हल्ला आणि ऑपरेशन सिंदूर नंतर मोदी प्रथमच जम्मू काश्मीरमध्ये. रिझर्व्ह बँकेचा मोठा दिलासा, रेपो रेटमध्ये अर्ध्या टक्क्याची कपात, सर्व प्रकारची कर्ज स्वस्त होण्याची शक्यता. आरबीआयच्या निर्णयानंतर शेअर बाजारात उत्साह, सेन्सेक्स सातशेहून अधिक अंकांनी वधारला. नीट पीजी परीक्षेला सुप्रीम कोर्टाची परवानगी. तीन ऑगस्टला एकाच शिफ्टमध्ये होणार नीट पीजी परीक्षा. एनबीएची मुदतवाढीची विनंती कोर्टाकडून मान्य.
मिठी नदी उपसा कथित गैरव्यवहार प्रकरणी मुंबईत पंधरा ठिकाणी ईडीची छापेमारी. बॉलिवूड अभिनेता दिनो मोरियाच्या घरासह आरोपी अनिकेत कदमच्या घरावर छापे. बंगळुरूतील चेंगराचेंगरी प्रकरणी RCB च्या मार्केटिंग हेड निखिल सोसाळेला बंगळुरू विमानतळावरून अटक. RCB चे आणखी तीन अधिकारीही ताब्यात. गडचिरोलीमध्ये आत्मसमर्पित नक्षलवाद्यांच्या सामूहिक विवाह सोहळ्याला फडणवीसांची हजेरी. कार्यक्रमादरम्यान थेट जनतेत जात मुख्यमंत्र्यांचा आदिवासी बांधवांशी संवाद.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
ब्रेकनंतर maharashtra देशामध्ये पुन्हा एकदा स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदी.